नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये शिलाईचं वगैरे काही दाखवत नाही. तर आता संक्रांतीला म्हणजे संक्रांती ते रथसप्तमीमध्ये लहान मुलांचं बोरन्हाण केलं जातं, त्यासाठी हलव्याचे दागिने बनवले जातात. मी सुद्धा हलव्याचे दागिने तुम्ही घरच्या घरी कसे बनवायचे ते मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे आमच्याकडे इथं सुद्धा हलव्याचे दागिने कुणाला माहीत सुद्धा नाहीत आणि मार्केटमध्ये ते कुठेच भेटत नाहीत. तर मी घरच्या घरी हलव्याचे दागिने तयार केले आहेत. कमी साहित्यामध्ये तुम्ही हलव्याचे दागिने कशा पद्धतीने तयार करू शकता, म्हणजे घरच्या घरी ते साहित्याने किती बजेटमध्ये सुद्धा तुम्ही घरच्या घरी हलव्याचे दागिने बनवू शकता ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी आजचा माझा व्हिडिओ नक्की पहा. आता आमच्याकडे इथं हलव्याचे दागिने कुठेही भेटत नाही, त्यासाठी मग मी घरी तयार केले आहे. व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आता इथं मी बघू शकता कोणकोणतं साहित्य घेतलेलं आहे ते. सर्वात आधी तुम्हाला मोराचं पीस घ्यायचं आहे ते, म्हणजे अशा पद्धतीचं पाक असतं ते घ्यायचं, वरचं साईडचं फक्त कट करून. सॅटिन टेप, फेविबॉन्ड किंवा फेविग्लो ग्लो कोणताही घ्यायचा, तिळगुळ आणि अशा पद्धतीचा ग्लिटर पेपर मिळतो तो घ्यायचा. ग्लिटर पेपर दोन पद्धतीचा मिळतो, म्हणजे इथं पाठीमागच्या साईडला स्टिक असतं आणि दुसऱ्या पेपरला स्टिक अजिबात नसतं. आता इथं बघू शकता तुम्ही, मी जो लाल कलरचा घेतलेला आहे त्याला पाठीमागच्या साईडला स्टिक आहे तोच घेतलेला आहे, तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता यानंतर मी अगोदरच कटिंग करून घेतलेला आहे, जे किरीट लहान बाळांसाठी तयार करतो त्यासाठी. आणि सॅटिन टेपसुद्धा तुम्ही कोणत्याही साईजचा घेऊ शकता आणि कोणत्याही कलरचा घेऊ शकता. इथं मी सॅटिन टेप घेतलेला आहे आणि अशा पद्धतीचा हा भाग कट करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे अगोदर तुम्ही पेपर कटिंग करून घ्यायचे, आकार वगैरे देऊन घ्यायचा आणि मग त्याच्यावरती ठेवून कट करून घ्यायचं. आता इथं मी अजून एक गोल्डन कलरचा ग्लिटर पेपर घेतलेला आहे, अशा पद्धतीचा कट करून त्याच्यावरती फक्त जॉईन करून घेत आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे एक डिझाईन सुद्धा दिसू शकते त्यासाठी. आता याच्या पाठीमागच्या साईडला जो सॅटिन टेप आहे तो जोडून घ्यायचा. तुम्हाला किती मेजरमेंट लागणार आहे त्या पद्धतीने घ्यायचं, त्या दोन्हीच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं आणि परत ते चिकट लावायचं त्याच्यावरती, किंवा तुम्ही स्टॅपलरसुद्धा मारू शकता पाठीमागच्या बाजून.
अशा पद्धतीने बांधायला इझी होतं त्यासाठी. आता इथं मी जे मोराचं पीस घेतलं होतं ते याच्या सेंटरमध्ये ठेवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, तुमच्याकडे असेल तर घेऊ शकता, नाहीतर तुम्ही तसंही ठेवू शकता. आणि लहान मुलग्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं किरीट तयार करू शकता, म्हणजे जे मुलग्याला हलव्याचे दागिने तयार केले जातात ते दाखवत आहे मी. आणि त्याच्यावरती माझ्याकडं थोड्याशा डिझाईनच्या स्टिकसुद्धा होत्या, म्हणजे व्हाईट स्टोन होते ते सुद्धा जोडून घेतलेलं आहे मी. आता अशा पद्धतीने ग्लिटर पेपर जोडून घेतला, सॅटिन टेप जोडून घेतली आणि त्यानंतर इथं फेबी बॉन्ड किंवा फेबी ग्लो कोणताही तुम्ही यूज करू शकता. आणि अशा पद्धतीनं थोडासा ग्लू लावून घ्यायचा, त्याच्यावरती मग तिळगुळ असतात ते लावून घ्यायचे. आणि ह्याला सुकायला थोडा टाईम लागतो, त्यासाठी लावायचं आणि साईडला ठेवायचं, म्हणजे जास्त हलवायचं नाही त्याला, नाही तर सुटू शकतात. ग्लू जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत त्याला हात लावायचं नाही. आता इथं बघू शकता अशा पद्धतीनं जे किरीट आहे ते मी तयार करून घेतलेलं आहे, बांधायला सुद्धा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. आता याच्यानंतर दोन बाजूबंद तयार करायचे आहेत, म्हणजे हाताला बांधण्यासाठी. त्यासाठी मी अशा पद्धतीचा सॅटिन टेप कट करून घेतला आहे. आणि त्यानंतर ग्लिटर पेपर असतो तो अगोदर मी लाल कलरचा ग्लिटर पेपर चौकोनी कट करून घेतला आणि त्याच्यावरती गोल्डन कलरचा ग्लिटर पेपर लावून घेतला आहे आणि अशा पद्धतीने जॉईन करून घेतला बघा. आणि त्याच्या सेंटरमध्ये तिळगुळ जोडून घेतले डबल लाईनमध्ये. आता तुमचं बाळ लहान मोठं असेल त्या पद्धतीने तुम्ही तिळगुळ जोडून घेऊ शकता, म्हणजे मेजरमेंट कमी जास्त घेऊ शकता. आता इथं बाजूबंद किंवा हातात बांधण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आता यानंतर मी गळ्यात जो हार असतो तो कसा तयार करायचा बघा. इथं सॅटिन टेप घेतली आणि सेंटरमध्ये एक स्टॅपलर मारून घ्यायचं थोडासा, म्हणजे राऊंड शेप होण्यासाठी, सरळ असते सॅटिन टेप त्यासाठी. आता इथं सुद्धा ग्लिटर पेपर घेतलेला आहे, अगोदर रेड कलरचा घेतला, त्याच्यावरती गोल्डन कलरचा घेतला आणि अशा पद्धतीने साईडनं पूर्ण तिळगुळ जोडून घेत आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने घरच्या घरी हलव्याचे दागिने बनवू शकता. आता कमी साहित्यामध्ये होऊन जाते बघा. जो ग्लिटर पेपर घेतलेला आहे तुम्ही 10 रुपयामध्ये आणू शकता, फेबी बॉन्डसुद्धा 10-20 रुपयामध्ये मिळू शकतो आणि सॅटिन टेप आहे तो सुद्धा 20 रुपयामध्ये मिळू शकतो. म्हणजे कमी खर्चामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने घरीच तयार करू शकता. आणि तुम्हाला जर बाहेर विकायचं असेल तर एवढ्या बजेटमध्ये तुम्ही अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने तयार करू शकता. बघा, म्हणजे इथं पूर्ण खर्च म्हणत असाल तर फक्त तुम्ही 60 किंवा 70 रुपयामध्ये अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने बनवू शकता. आता इथं अशा पद्धतीने पूर्ण दागिने तयार करून घेतले आहेत. हा आहे किरीट, बघू शकता, त्याचा मोराचा पीस सुद्धा मी लावलेला आहे. जास्त हेवी सुद्धा नाही आणि दिसायला सुद्धा सुंदर आहेत. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हलव्याचे दागिने नक्की तयार करा. संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत लहान बाळांचे बोरन्हाण केले जाते, त्यासाठी मग तुम्ही अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने घरीच तयार करू शकता. सॅटिन टेप, फेविबॉन्ड आणि ग्लिटर पेपर आणि तिळगुळ या साहित्यामध्ये अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने तयार आहेत. आणि बघू शकता तुम्ही तिळगुळसुद्धा व्यवस्थित लागले गेले आहेत त्याच्यावरती. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्ही घरच्या घरी हलव्याचे दागिने कसे तयार करू शकता ते दाखवले आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हलव्याचे दागिने कसे वाटले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि लहान बाळासाठी तुम्ही घरच्या घरी अशा पद्धतीचे हलव्याचे दागिने नक्की तयार करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.